हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आमच्या इथे एक गेस्ट येणार आहे. गेस्ट म्हणजे आपल्या घरचाच पोरगा आहे. आल्यावर तुम्हाला माहीतच, पण आम्ही सांगूच त्याच्याबद्दल. तर येणार आहे. तर माझ्या तर स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकात काय काय केलं आहे पहिले ते बघ. कुठे गेलं रे बा? घोडची भाजी केली मी, मस्त घोडची भाजी केली, भात केला, त्याच्यानंतर भाकर केला आणि त्याच्या खाणी आहे पोळ्या. आणि इकडे मी इन्स्टंट केलेला आहे काय काय लोणचं, त्याच्यानंतर आंब्याचा रस आणि अजून एक सोबत असते आमच्या नेहमी आपली आवडती मिरची किंवा चटणी. हा, तर असं आहे. आता स्वयंपाक तर केला मी छान, पण अजून कोणी आलो नाही. ठीक आहे, आता मी झाकून ठेवतो हे आणि यायची वाट पाहतो. आणि त्यानंतर आज आम्ही कुठे चाललो माहिती आहे का तुम्हाला? आज आम्हाला बोलवले आहे, अमरावतीचं चॅनल आहे एक न्यूज चॅनल, अमरावती मंडल न्यूज. त्या मंडल न्यूजवर आज आमचा इंटरव्ह्यू आहे आणि आम्ही आता तिथे चाललो जेवण करून. पाहुणे येईलच, विपिन सर म्हणून आहे. आम्ही गेलो होतो त्यांच्या इथे. कुठे गेलो होतो काय पांढरुणा, खूप दिवस अगोदर गेलो होतो. तर ते आता येणार आहे पण आले नाही. काय सांगावं, येईन ते येईन, मला वाटतं नाही तो कॅन्सल करून काय काय माहीत. पण आता मी तर माझी तयारी केलेली आहे, मस्त स्वयंपाक बाई. तर आम्ही आता जेवण वगैरे करून, मी अशीच दिसतो आहे ना रोज, जाऊ दे ना तिकडे. तर चाललो आम्ही आता अमरावती मंडल यांच्या ऑफिसमध्ये जेवण करून. तर बघत राहा व्लॉग. अरे बाबा, या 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 या. आम्ही कॅमेरा घेऊन केव्हापासून तयारच आहोत. बस.
लाईट लावलो मग.
लाईट.
हॅलो.
हॅलो.
थकलो मी बाट.
सर में पापा बन गया, सर में पापा बन गया.
होणार.
तो हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप? बहुत बढ़िया हो. हे भाई भाई मंदा मंदा देते. तुम्हाला माहिती आहे काय, सही लहानपणापासून लहान लहान असताना ज्यांनी वागवलं एकदम लहान, म्हणजे खूप तिथं हा पोटात असताना.
वागवलं नाही.
अरे त्याने खूप लाड केला, खूप लाड केला.
पोटात असताना लाड केला.
हे काही बोलून देते बाईला जाम आहे.
आमचं जेव्हा नवीन लग्न लग्न झालं तेव्हा आमच्यासोबत विपिन सर होते, आमच्यासोबतच होते आमच्या घरी.
लागलं. फॅमिली मेंबर सारखे होते बिलकुल.
हा, फॅमिली मेंबर बिचारे. तर सई तेव्हा पोटातच होती आणि त्याच्यासमोरच सई झाली. सई झाली म्हणजे त्यावेळेस ते होते.
हा.
आणि खूप मोठा इश्यू झाला होता त्या दिवशी. <laughs> पण मी जाऊ द्या, आता सांगू नाही शकत आपण.
हा.
बाकी सांगा.
तर खूप मजा आली आणि ते व्यक्तिमत्व आज आमच्या घरी आलेले आहे. मी तुमच्या सगळ्यांची भेट करून देतो त्यांच्यासोबत. या इकडे या. हे आले, हे आले. हे बाय, स्मार्ट आहे ना सोनू. सोनू, तुम्ही तू साऊथचा हिरो पाहिला का? तर सोनू आहे ना, तर दिसते ना बरं. कधी कधी, हा, कधी कधी माहिती आहे का, तुम्ही सलमान खानचे पिक्चर पाहून घ्यायचे.
कट्टरा.
कधी कधी सलमानचं, काही कधी कधी सलमानचं पण लुक झलकते आणि कधी कधी ते सोनूचं पण आहे.
हा, आई आईला आईला सोनू सोनू.
सोनू सूद तर बिलकुलच आहे. मी तर म्हणतो हा व्हिडिओ आहे की नाही, सोनू सूदनं पण पाहिला पाहिजे ब्लॉग.
बस करा, बस करा, शुगर होऊन जाईल आता.
म्हणजे सोनू सूद म्हणत की मेरा बचपन आहे ये, है ना.
बस करा, शुगर होऊन जाईल म्हटलं.
तर असे असे व्यक्तिमत्व आहे.
किसी का नजर ना लगे बाबा.
<laughs> हा, हे मस्त स्टाईल आहे. तर हे असे व्यक्तिमत्व आज आमच्या घरी आलं, म्हणजे वर्षानंतर आलेलं आहे.
हो.
ज्यावेळेस हे इथं होते त्यावेळेस म्हणजे पूर्ण घर इकडलं समोरचं बांधायचंच होतं.
आता परमनंटच येणार सर मी.
आणि हा, आता इथे येणार आहे ते वापस अमरावतीमध्ये येणार आहे.
आमच्या आमच्या इथे राहत होते.
हा.
इकडे फक्त हे एवढीच रूम होती.
हा.
झोपाचं कुठं सगळं उघडं होतं. बिचारे तिथं फॅन लावून तिथं झोपत आहे तो.
हा.
बाहेर बाहेर.
पाणी आहे, पाणी असं चाललंच आहे, तिथे झोपलंच आहे बिचारे बाहेर.
हो. पण खूप म्हणजे एकदम सिम्पल नेचर आहे आणि कुठे पण ऍडजस्ट होते असं, म्हणजे हे नाही.
एक वेळ डान्स डायरेक्टर येणार आहे आता.
हा, एक मिनिट. आणि तुम्हाला खूप गुड गुड न्यूज पण राहणार आहे इथं आल्यानंतर. जे कोणी अमरावतीकर आमचा ब्लॉग पाहत असेल त्यांच्यासाठी पण खूप गुड न्यूज राहणार. पण ते आता मी तुम्हाला सांगणार नाही, ते नंतर सांगा तुम्हाला.
हो.
तोपर्यंत तुम्ही थोडंसं मनाला थांबून ठेवा असं. तर हे पांढुर्णाहून आज आलेले आहे अमरावतीला.
या.
त्यांचे काही महत्त्वाचे काही कामं होते आणि त्या कामानिमित्त मला फोन केला. तर म्हणे सर मी घरी येतो म्हणे. म्हटलं घरी आल्यानंतर तसं जायचं नाही, जेवण घेऊन करायचं. जेवण घेऊन केलं, म्हटलं थोडीशी ऊन आहे आता, थांबून जा थोडा वेळ. आराम गिराम केला. आता म्हणते जातो म्हणते.
मस्त जेवण वगैरे मस्त झालं.
आता पहा बरं, एवढी ऊन आहे राजू हो.
अरे बापरे, इकडे तर खूप.
हे पाय किती ऊन आहे. हा मग पहा बरं, ह्या इकडे हे पाय किती ऊन आहे हा, तरी पण ते ह्या उन्हीत जातो म्हणते.
डोळे चमकले त्याचे.
मी म्हटलं थोडं थांबून जा.
डर के आगे जीत है सर.
<laughs>
एवढं बिपिन सर,
अभी तो हम लोग.
हा.
पहिले असं भीती वाटते माझ्यासारखं काय होतं.
एक माणूस काळा झालाय उन्हात राहू राहू काळा झाला बिचारा.
हो ना.
काळा माणूस आहे हा.
नाही, हे माहितीये काय तुम्हाला सांगतो, हे हे हा माणूस आणि ते बाई आहे की नाही, हे लय, हे दोघं लय खतरनाक आहे बरं.
पण मी प्रोटेक्शन घेऊन फिरतो. अरे पाटलाचे रंगच आमचे गोरे आहे पाटलाचे.
ना? हे माहितीये काय, दोघं जण म्हणजे का मार दिला मचुंगा बनवून टाकते.
दोघं जण आम्ही दोघं भाऊ बहीण एकीकडे, तुम्ही एकीकडे.
हा. आहे की नाही?
हा.
ते असे आहे, म्हणले लय त्रास देते हे दोघं जण.
देणारच.
ते नाही, आम्हाला मग नजर नाही लागली पाहिजे ना.
आपण ऐकतो काय कोणाची?
नाही नाही नाही, बिलकुलच नाही ऐकत. असं आहे राजू.
सांगितलं मी तुम्हाला पहिलेच.
असं आहे मग ते. मग मी याला म्हटलं थांबून जा म्हटलं, थोडं ऊन जास्त आहे म्हटलं, पाहू शकता तुम्ही. तर नाही म्हणते.
भरपूर ऊन आहे, पण काम झालं, भेट झाल्या, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टी त्या झाल्या. आणि काय अजून येणारच आहो मी.
हा, आता काही महिन्यानंतर आता इथे येणार आहे आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक खूप छान गुड न्यूज भेटणार आहे आता.
लवकरच.
लवकरच लवकर भेटणार आहे. तर ते गुड न्यूज पण आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यावेळेस मी एक माझा एक ब्लॉग बनणार आहे त्यावेळेस. तर त्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही मला छान कमेंट्स करून सांगा की त्या गोष्टी कशा राहणार आहे, काय नाव राहणार, म्हणजे भरपूर काही गोष्टी राहणार आहे त्याच्यामध्ये. तर
स्माइली.
स्माइली, डोळा मारला, डोळा मारला.
चांगली गुड न्यूज आहे.
है ना?
नक्की भेटणार.
हा, गेस करा, गेस करा तुम्ही तोपर्यंत दिमागावर प्रेशर.
गेस करा, काय गेस करा?
तू जाणो हो गाऊणवालीबाई. हे हे माहिती आहे का, हे दोघं जण असले.
आणि गाऊनवाली बाईचं नवीन गाणं येतंय बरं.
हा. ते पण आहे म्हटलं, ऐकून घ्या.
काहीतरी नवीन येणार आहे.
आणि याचा डान्स आहे त्याच्यामध्ये.
हा, मी नक्की करणार आहे.
आपलं गाणं येणार गाणं.
हा.
पक्का डान्स करणार आहे मी.
खतरनाक डान्स आहे म्हटलं.
हा.
तुम्हाला सगळ्याला नाचवते म्हटलं.
नाचवणार पण, नाचणार पण.
हा, हे बात. तर मित्रांनो, चला, तुम्ही पण थोडं ऊन भरपूर आहे, पाणी जास्त पेत जा आणि थोडं तुम्ही पण तब्येतीकडे लक्ष द्या. आम्ही तर देतच आहोत. आता यांना म्हटलं की थांबून जातो, पण हे म्हणतात, कारण की हां, काकू पण आहे की नाही मोर्शीला थांबलेल्या आमच्या, त्या वाट पाहत आहे.
पांढुर्णा जायचं आहे, पांढुर्णा.
आता इथून त्यांना पांढुर्णा जायचं आहे, तर तुम्हाला माहितीच आहे पांढुर्णाला पण थोडा वेळ लागतेच. तर हळूहळू आता हे पण जाणार आहे. तर रश्मी मॅडम.
जाणार नाही, येणार आहो मी लवकरच.
हां, जाऊन वापस लवकर येणार आहे. थोडं त्यांचे काम तिकडले जे आहे ते सेटअप करून इकडे येऊन जाणार आहे. नाही का? आता काही बोलणार आहे का? हे दोघं बहीण भाऊ कुठे गेलाय? इकडे बाय.
इकडे आलो आलो.
हे लय खतरनाक आहे बरं हे. पा, मी किती मी किती साधा सीधा माणूस आहो.
अभी पिक्चर चालू हुई है. हा? साधा सुद्धा. तर तुम्ही चेन्नई एक्सप्रेस मध्ये जो विलन पाहिला ना, त्याचा भाऊ आहे हा.
हे बाई हो.
रेल्वे रेल्वे धावत नाही कशा?
पहिले या.
म्हणे विपिनला म्हणे आई म्हणत होती म्हणे की बस सारंग सर म्हणे त्या पिक्चर मध्ये कायले गेले म्हणे, कधी गेले म्हणे, काही माहिती नाही म्हणे. म्हणजे बापरे आपण
मी म्हटलं सारे सर कुठं कुठे जाते पण लक्षात नाही राहत. म्हटलं त्याच्याही लक्षात राहत नाही म्हटलं. आणि कॉपीराईटचा क्लेमही नाही करत.
सही बात आहे.
हा,
कलरच तसा आहे, कलरच तसा आहे.
ते शेट्टी साहेब, रोहित शेट्टी साहेब फुकटमध्ये घेऊन गेले, पेमेंट नाही देत, काही नाही देत माणसाले.
पेमेंट हो झाला.
कॉपीराईटचा क्लेमही नाही करत.
सगळं सगळं एकसारखेच दिसते.
चला, हा झाला एक गमतीचा पार्ट. तर यांना वेळ होत आहे, तर
नक्की भेटूया आपण लवकरात लवकर. मी येणार आहो अमरावतीला.
आणि तुम्ही पण सगळेजण यांचे ब्लॉग पाहता, तर यांचे पण नवीन नवीन छान छान ब्लॉग येणार आहे.
नवीन start करणार आहोत मी.
थोडं तुम्ही पण त्यांना सपोर्ट करा. काय गाऊणवालीबाई?
आणि माझ्या लग्नाचा ब्लॉग आहे, याने टाकलेला आहे, तुम्ही त्याला पण पहा.
ब्लॉग आहे ना आपल्या याच्यात?
हा.
हळदीचा डान्स भरपूर जणांनी खूप तारीफ केली आहे, फेमस झालेला आहे.
व्हायरल झालेला आहे.
डान्स यांनी केला आणि प्रमोशन माझं होऊन राहिलं की विपिन सरांच्या लग्नात डान्स केला, त्यांनी आपल्या लग्नात बोलवायचं आहे आपल्याला. मी म्हटलं, अभी वो नहीं आएंगे, वो अभी सेलिब्रिटी बन गए.
तो ये सब आप लोगों का प्यार है, ऐसे आपका प्यार ऐसे बरकरार रखिए.
Love, okay.
चलो,
bye bye, take care, drink water, save
water, yes.
तर विपिन सर गेले मग घरी. मग आली आमची अदिरा गुल्लूसोबत खेळासाठी. अदिरा इथं आहे, गुरु तिथं आहे. पण असो, कसा वाटला माया ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नवीन ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.